सोबत मनीषा कायंदे आहेत. मॅडम, काय सांगाल, आज विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे.
बघा, अधिवेशन हे पावसाळी अधिवेशन, प्रत्येक अधिवेशन महत्त्वाचं असतं. जनतेचे प्रश्न आमच्या मार्फत जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो आणि अनेक लक्षवेधी असतात, तारांकित प्रश्न असतात, विविध आयुधांच्या मार्फत आम्ही हे काम करत असतो.
आपण जर बघितलं तर कालच जो GR होता तो मागे घेतला आणि आता उद्धव ठाकरे असं बोलतात की हा आमचा विजय आहे, आम्ही विजयी जल्लोष 5 जुलैला काढणार.
बघा, काही लोकांना अज्ञानात आनंद साजरा करण्याची सवय असते, परंतु विद्यार्थ्यांच्या मनात हा जो गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न करत होतो आणि हिंदी द्वेष म्हणजे मराठीचं प्रेम कमी पण हिंदी द्वेष जास्ती, हा मुद्दा कुठेतरी हायलाईट होत होता आणि त्यामुळे सरकारने विद्यार्थ्यांच्या हितामध्ये, आणि सक्ती नव्हती, तिसरी लँग्वेज ऑप्शनल होती, परंतु ठीक आहे, आता त्यांना वाटत असेल तर तसं त्यांनी समजावं.
आपण जर बघितलं तर कालच्या कॅबिनेटमध्ये शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी देखील सांगितलं की कालच्या कॅबिनेटमध्ये शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी देखील सांगितलं की हा निर्णय मागे घ्या, त्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात आला असं बोललं जातंय.
नाही, निर्णय मागे घेतला म्हणजे त्याच्यावर विचारमंथन होईल, समिती स्थापन होईल. बघा, हे आपलं त्रिसूत्री भाषेचं आहे, ते पहिल्यापासून आहे, आज नाही आहे. फक्त कोणत्या इयत्तेपासून शिकवायचं हा विषय होता. ठीक आहे, चला.
धन्यवाद. या होत्या कॅमेरा पर्सन मनोज, मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.